राष्ट्रवादी काँग्रेसचा स्वराज्य सप्ताह म्हणजे छत्रपती शिवरायांच्या विचाराचा जागर किसन जाधव स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं शिवचरित्र व्याख्यान आरोग्य केंद्रातील महिलांचा सन्मान आणि विकास कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर दिनांक एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आठवडाभर शिवराय केंद्रित विविध उपक्रम राबवण्यात आले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या रयतेचे राज्य व त्यामधील संकल्पना लोकांसमोर मांडणं हा उद्देश आहे महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान याच्याशी आपला पक्ष जोडला गेला पाहिजे ही संकल्पना आहे दरम्यान स्वराज्य सप्ताहाच्या अंतर्गत इच्छा भगवंतांचे मित्र परिवाराच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले यामध्ये मंगळवारी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रभाग क्रमांक बावीस येथील सोलापूर महानगर पालिका रामवाडी युपीसी सेंटर मधील महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आजच्या नव्या पिढीला माहीत असणं आवश्यक आहे शेतकरी हित महिलांचा सन्मान सांभाळत सामाजिक हित जोपासले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करत असताना आजच्या बाल आणि युवा पिढीत शिवरायांचा विचार भिनवून तळागाळात पोहोचवण्याच्या उद्देशानं प्रभाग क्रमांक बावीस इथं सुचरित्र व्याख्याते प्राध्यापक सुहास जाधव आणि प्राध्यापक सचिन चटके यांचं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले होते उत्सव जन्माचा स्वराज्य कार्याचा या अंतर्गत प्रभाग क्रमांक बावीस मधील अण्णासाहेब पाटील प्रशालाजवळील जवळील भूषण नगर हनुमान मंदिर शेजारी सोलापूर महानगरपालिका लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा विकास योजनेअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सतरा लाख ब्याऐंशी हजार रुपये आर्थिक खर्चित रस्ता कॉन्क्रीटी करण्याचा कामाचा शुभारंभ आणि व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते स्वराज्य सत्ता कार्यक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उभा सर्वांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आदिलदादा पवार साहेब प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा खासदार सुनीलजी चक्टर साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य चालून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एकोणीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताह या कार्यक्रमाच्या अंतर्गत का, आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं पूजन त्याच पद्धतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर आधारित स्वराज्य संस्था स्वराज्याचे समुद्र महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या मनात स्थान दे असं आहे असे आपलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी रस्ता प्रकरण कामाचा शुभारंभ या ठिकाणी आमचे ज्येष्ठ राज्य महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष जिल्हा नियोजन समितीचे सदस्य स्वयंता नगरसेवक किसन भाऊ जाधव तसंच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर सर्व पोलिसांच्या माता बांधणी खरं म्हणजे मी महाराजांचे इतिहास प्रत्येक प्रत्येक जनतेला माहिती आहे चौथीच्या आपण चौथी मध्ये शिकत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वजण शिकलेला पण मी आज या प्रसंगी तुम्हाला प्रामुख्याने हे सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या समोर येणं गरजेचं आहे बऱ्याच वेळा आपल्याला डिस्प्ले केलं जातं दाखवलं जातं कि छत्रपती शिवाजी महाराज एका धर्माच्या विरोधात लढले किंवा एका धर्माच्या विरोधात त्यांचा लढा होता तर अजिबात नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा अन्यायाच्या विरोधात होता आपल्या देशातील आपल्या जनतेमध्ये जो होणारा त्यावेळेचा अन्याय होता तो अन्याय त्यांना कापून काढायचा होता तो अन्याय त्यांना मोडून काढायचा होता